न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. संविधान निर्माता डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे थोर समाज सुधारक आणि अभ्यासक होते. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य जातीवाद दूर करण्यासाठी तसेच गरीब, दलित आणि मागासवर्गीयांच्या उन्नतीसाठी समर्पित केले. बाबासाहेबांच्या प्रत्येक जन्मदिवशी अनुयायी त्यांच्या जन्मस्थळी भीम जन्मभूमी स्मारक तसेच दीक्षाभूमी, चैत्यभूमी, इतर संबंधित स्थळे, सार्वजनिक ठिकाणी, शहरे, गावे, शाळा, महाविद्यालय, विद्यापीठ तसेच भारतासह जगभरातील अनेक बौद्ध विहारात त्यांना अभिवादन करण्यासाठी एकत्र येतात. जगातील शंभरपेक्षा अधिक देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली जाते. नवी दिल्ली भारतीय संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याला दरवर्षी भारताचे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, प्रधानमंत्री, केंद्रीय मंत्री, लोकसभापती, राज्यपाल, इतर मंत्री आणि सर्व राजकीय पक्षाचे राजकीय आणि आंबेडकरवादी जनता अभिवादन करून त्यांना आदरांजली देते. भारतीय बौद्ध धर्म, बुद्ध विहार तसेच आपल्या घरातील आंबेडकरांच्या प्रतिमेला आणि पुतळ्याला समोर ठेवून त्रिवार वंदन करते. विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन देखील केलं जातं. तसेच ढोल ताशे, डीजेच्या तालावर नृत्य सादर करून आनंद व्यक्त करत उत्साहाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. या अनुषंगाने नवापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरामध्ये युवा सामाजिक कार्यकर्ते विक्की मनुभाऊ बिऱ्हाडे यांच्यातर्फे देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. चौदा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती साजरी करण्यात आली आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान डोकारे साखर कारखान्याचे चेअरमन भरत गावित यांना देण्यात आले. तसेच नवापूर शहरातील राजकीय, शासकीय, शैक्षणिक आणि सामाजिक कार्यकर्ते या क्षेत्रातील अनेक मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून नमन करून जयंती साजरी करण्यात आली आहे.
भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्ज पमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधू.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती आणि त्या जयंतीच्या निमित्ताने आज खरं आंबेडकर चौकाच्या या ठिकाणी आपण सर्वजण बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. इथं जमलेला सर्व माझा समुदाय जो बाबासाहेबांवर प्रेम करणारा, मग त्याच्यात माझ्या माता भगिनी असतील, वडीलधारी मंडळी असतील आणि तरुण मित्र आणि बालगोपाळांनो, आज ज्या पद्धतीने बाबासाहेबांचं जयंती ही संपूर्ण देशात नाही जगामध्येही साजरी केली जाते आणि ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना लिहिली त्या घटनेवर आज हा देश चालत आलेला आहे आणि चालत राहणार आहे कित्येक पिढ्यानपिढ्या त्या.